The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे येथे श्री चौडेश्वरी देवी मंदिर कळसारोहण निमित्त रविवारी एकोणतीस डिसेंबर पासून ते शुक्रवार तीन जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. एकोणतीस डिसेंबर रोजी सायंकाळी सात ते रात्री दहा या वेळेमध्ये कर्नाटकातील प्रसिद्ध प्रवचनकार डॉक्टर शांतीवीर शिवाचार्य हावगी लिंगेश्वर संस्थान हिरेमठा गडी गौडगाव यांचं पुराण, तसंच एकतीस डिसेंबर रोजी गावातून सुवासिनींसह श्री चौडेश्वरी देवी मंदिराच्या कळशाची मिरवणूक काढण्यात येणार आहे. शुक्रवारी तीन जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 डॉक्टर धर्मरत्न मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी आणि श्रीशैलपीठाचे श्री श्री चन्न सिद्धाराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात गावातून सुवासिनीचे अड्डपालखी जलकुंभ मिरवणूक पार पडणार आहे. या कार्यक्रमास अक्कलकोट तालुक्याचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख, दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख तसंच शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती महादेव कुंभार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
देवी श्री चौडेश्वरी देवी कळसारोहण निमित्त सुलेरजवळगे येथे चौडेश्वरी मंदिराचे गोपुर कळसारोहण श्रीमद जगद्गुरु श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु डॉक्टर चन्न सिद्धाराम पंडितराज शिवाचार्य श्री गिरिराज सूर्य सिंहासनाधीश्वर जगद्गुरु श्रीशैल पीठ तसेच श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य जंगमवाडी मठ काशीपीठ जगद्गुरु ज्ञानसिंहासनाधीश्वर जगद्गुरु यांचे शुभ हस्ते कळसारोहण कार्यक्रम येथे सुलेरजवळगी अक्कलकोट तालुका सुलेरजवळगी येथे कार्यक्रम कळसारोहण कार्यक्रम निमित्त तेव्हा सुहासिनी यांचे कुंभ जलकुंभ निमित्त व सगळे सहकार्य आमचे गावातले सर्व त्या आमचे गावातले दिलेले सर्वांनी बायांनी कुठं कुठं दिले ते कर्नाटक महाराष्ट्र त्यांचे सहकार्य आम्हाला सगळ्यांना गावात त्यांचा सहकार लाभलेला आहे. तरी आमचे गावातले नूतन सरपंच सुरेश विठ्ठल अर्जुन यांचा पुढा आमच्या गावात स त्यांचा तन मन धन सहकार्याने त्यांचा सुद्धा सहकार लाभला आहे. सर्व ग्रामस्थाकडून व देवस्थान पंच कमिटीकडून सर्व आमचे गावातले लहान मोठे तरुण मंडळाकडून सगळे गावातले सहकार आम आम्हाला सुद्धा लाभलेला आहे.
अड्डपल्लकी महोत्सव व शिखर अभिषेक व पुराण व प्रवचन व धर्मसभा हा सगळा कार्यक्रम एकोणतीस पासून पाच दिवस हावगी लिंगेश्वर बिदर डिस्ट्रिक्ट तालुका हुलसूर यांची प्रवचन पाच दिवस होणार आहे. आणि म्हणजे एकोणतीस पासून एक दोन तारखेपर्यंत प्रवचन व तीन तारीख एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी जगद्गुरु पल्लकी उत्सव, कुंभोत्सव आणि कळस महोत्सव व यांच्या अड्डपल्लकी मोह कार्यक्रम होणार आहे. सुलेरजवळगी येथे अक्कलकोट तालुका सुलेरजवळगी गावात हा कार्यक्रम होणार आहे.
याप्रसंगी महादेव कुंभार, सिद्धय्या स्वामी, राजशेखर येळेगाव, लक्ष्मण कुंभार, उमेश पुजारी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.